धंग्या धारा.
नमस्कार मंडळी, तर आजच्या नवीन व्हिडिओ तुमचं सगळ्यांचं स्वागत असा. आ ये. तर आम्ही चाललो आता पाट साफ करू, म्हणजे जो आमका पिऊक पाणी येता, हे बघा दाखवते. हे असं पाणी म्हणजे वरती टाकी आमची काळ्या पाईपातून येता. तर तर आम्ही जातो पाट साफ करू. अर्धी मंडळी गेली आमची वर, तर आम्ही आता सगळे जातो पाट साफ करू. तर म्हटलं पाट साफ करू जातो, व्हिडिओ बनवूया एक. कारण काय त्या पाणी ना पत्र पडान पडान ना हे होतं काय, पाणी एका ठिकाणी हे होतं म्हणजे ब्लॉक होता, त्याच्यामुळे टाकीत पाणी येत नाही. टाकीत पाणी येल्यामुळे आमका खाली पिऊक पाणी येत नाही. तर आम्ही असं आज माझ्याकडं कोण घेऊ पाटी, प्रणय नाही स्वप्नीला, प्रणय आणि दर्शना, आम्ही जे चार जण चाललो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि मागच्या व्हिडिओत मी दाखवलेलं ना तुमका ते तळीत पाणी येतं, त्याच पाणी आम्ही आता वरती जातो साफ करू. त्याच्यामुळे तीनचो टायमिंग दिलेलं नी, ते आधी लवकर गेले आहेत बायका वगैरे सगळे, म्हणजे मोठी पुरुष मंडळी. तर आम्ही पण जातो, तुमका पण दाखवतो. तर आमच्याकडे कसं पाणी येतं, आमका झऱ्याचा पाणी आहे, तर झऱ्याचा पाणी आम्ही काढतलो, म्हणजे त्या साफ करून आम्ही त्या ह्याच्यात आणून सोडतो पायपान. तर तुमका दाखवतो, हे बघा ही तळी आहे आमची, हे पाणी आम्ही स्टोअर करतो. आणि आमचं ब्राह्मणदेव मंदिर, असून पाणी आमका सगळ्या खालच्या घरांका जाता सगळ्यांका. तर हे आजच्या आमच्या व्हिडिओमधले स्वप्नील, दर्शन आणि प्रणय. तर आम्ही इथून जातो बघा. हे आमचा ह्या कसा वाटता आमका सांगा तुम्ही, कसला वाटता ना रे करत गेले. हे बघा पाणी ना, ह्यो पा पाटा पहिलो आमका हयसून पाणी आहे, पण आता आम्ही पा ह्या टाकलो का पाटात ना पाणी झिरपत झिरपत येता, गरमी जास्त झाल्यामुळे आता पाईप टाकलो डायरेक्ट, पाईपान पाणी खाली येतं आमका. हे बघा ही तळी अडे दिसत असं तुमका दाखवते, थांबा. असं ह्यो पाईप हा, पायपाच्या ह्यानी जातो आम्ही सगळे वर. बरेच वर्षांनी इले हडे, पहिल्या ना हडे कायम पाणी असायचं, आता ते झाडांची पात्र वगैरे पडन ना शाप पाणी येऊचाच बंद झाला खाली. हे बघ दिसत असं तुमका थोडं थोडं पाणी आहे.
ह्याच्या खाली कुर्ली असते म्हणजे.
म्हणजे कुर्ले भरपूर गावतले. एक दिवशी येऊ काय कुर्ल्याक, कसला हा बघलास आमचो व्हाळ. बघा पाणी हा, ते कुर्ले पकडता पण घ्या असं पण गो ते कुर्ले बघता. कुर्ले शंभर टक्के असतात. कसला जा घनदाट जंगला बघा, पाठीमागे आमचे पुरे डोंगर ना.
पूर्ण डोंगर, पूर्ण डोंगर आहे. ठीक बघा, असो सरळ, असो पण नाही, असो असो एकदम वर सुद्धा पाय घसरलो तर डायरेक्ट खाली येत झाला. हय शेवट हय होतलो तुमचो, आधी मधी खंय नाही. जरा कसो माझो लुक वाटता म्हाका सांगा. आ तर कसा वाटता कोकणात इल्यार? येवा कोकण आपलो असा, कोकणात सगळ्यांचा स्वागत असा आणि आमच्या व्हिडिओत तुमचा पहिला स्वागत असा. तर चला व्हिडिओ सुरुवात करूया. हा, कुर्ली पकडल्या. खंय पकडलं? खायच्या तोंडाखाली
खाली धर खोल पिशीत
खेचे टाकत. अशी अशी दाखव, अशी दाखव दाखव. ह्या कर ह्या ना वर ह्या कर.
चिरडली रे. नाही चिराडली. ही चिराडली नाही रे, बेग गेले बेलके साईडीक जाऊ.
पणग्यान कुर्ली पकडल्या ना. व्यवस्थित दाखव रे अशी. हा तशी दाखव, हा तशी. आडे बघ. हे चल टाक, पिशीत टाक आणि व्यवस्थित टाक.
चिराडली रे सांगतो.
मी आता धोंडो पडलं त्याच्यात. पणग्यान ह्या काम केल्यान, रात्रीचं सोय केल्यान.
रात्री आम्ही भाजून खाऊया हे मला तरी. हे बघूया पण घेतोय.
आमच्या वाड्यात केदार इलो, कुर्ले पकडू गेलो
नाही पाटणा
मग पाठ साफ करू गेलो.
चालता माझ्याकडे हात घालून जागा नाही.
काय करतात बघा.
माझ्याकडे नाही.
ते गावली मोठी अरे नाही, ह्याच्या खाली एवढ्या खाली नसतं.
असली रे तू थांब रे.
पण कसली धोंडे परत तावे हाय ते तशी नाही गावाची पण गे पाण्याच्या ते गावतली, पाण्याच्या ते मोठे मोठे नाही रे बा.
एके धर पिशी धर.
अशी असं बैठो असताना त्याच्या खाली असतील. हा तशी आहे ती बघ.
हा सोडून दे.
हे मोठ्या धोंड्या खाली नसतील पण काय.
अडे अडे ह्याच्या राहू दे पण
चला हे एवढं परत धोंडे परतून एक कुर्ली गावली.
काय नाही पाणी ह्याच्या खाली असली पाय उचल.
ह्याच्या खाली गाण गावात तुमचं केदार आवटा सारखा. हे बघा, हे पहिला आम्ही पाणी स्टोरेज करत अजून ना लिकेज झालं आहे बघा. हे बघा, नाही म्हटलंच ना तीन एक फूट, दोन अडीच फूट खोला, मासे पण आहेत त्याच्यात. पाणी बांधारे घातलेले, हे हे बांधारे घातलेलो असो. ते वरती काम चालू आहे, बायका गाडी घालतली. आता बघले ना आमका, चला तुमका दाखवतोय. उगा उगा धोंडो पोटार घेताला हा तो.
नाही मरे कुर्ली त्याच्या खाली. अजून खायचं मोठं आता
ह्यो कुर्ले पकडणार.
त्याचे पाय थंडगार मस्त.
थंडगार पाणी आहे, थंडगार पाणी मग पिवचा होता मेल्या ना, पिवचा पाणी आहे तो.
अडे
आम्ही ह्या पहिला पहिला आम्ही अडे ना कामाक जाऊ ना वर साड्यार लाकडं तोडूक, तेव्हा ह्याच पाणी पिऊ. ह्या पाणी पाणी थंडगार आहे एकदम. केदार पाणी पितं मस्त आहे ना पाणी.
हम्म. बरं. हम्म.
ए चला ए मलिंगा भाऊ येईल हा.
भाऊलो भाऊलो आता होय.
चल जाऊया.
आता
भाऊ गाई घालतो आता ऐकल्या ना आमका. हय खाली असो आम्ही असे फुदे मेतलो ना माहिती चुक मारा नु.
हा.
सुरुवात केली ना दोन हजार दहा साली, तेव्हा पहिली टाकी आम्ही ती बांधलेलो. ती बघा दिसता आता ना त्या केरगीच्या पाण्यांना सगळ्या ते फाटाक जाताला ते गेला तर ते बघा थंय पाणी तो पाईप बारको पाईप दिसता तुमका तो बघा. त्या तो पाईप करून आम्ही तो हे केलेलं खालची टाकी होती. त्याच्यानंतर अडे जसं वाडाक लागला ना तसं मग आम्ही दुसरी टाकी केली. तर ही बघा बायकांनी पाणी पाणी हे करतात ही अशी पाणी वगैरे तो वर जाऊन दाखवते ते काम करतात हे असे साफ करतात. ते इथून पाटानच चल पाटानच चल
वाटाणच चला वर फक्त मुर्दे पडता रे.
बघा.
सांभाळा हा, सांभाळा सांभाळा सांभाळून चला दर्शन.
होय होय हे साफ करत चला व्यवस्थित चल. मोठे धोंडे बाजूक कर पण घ्या
स्वप्नील मामीचं बरं आहे काय रे?
हे येतो परत ह्या धोंडो
नको कसं परत केलं
या खोरा आणू गोय होता या
थोडा
हा
कोणाक माहिती आहे सगळी झोपली असतील आज.
माहिती म्हणजे झोपली असती म्हणजे अमरता घेऊन आहे ना.
बघा तर आता थोडा आम्ही जरा काम करतो, नाहीतर काय काकी म्हणतली नुसतो व्हिडिओ काढू गेली हा.
आई गे
निलुवाकीच म्हणते निलुवाकीच म्हणतली बाकी कोण ना.
काय काय ह्या तुमच्या बायलांचा तंगाड काय नको बाजू करू.
ही बही ही बही बही बघ बघला कशी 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 नेता ती बघला.
हा? बाबू वरती राहू बा जानू.
आणि ह्या हिला कुर्ले पकडू ती जरा काम करते नाही तर ही ना गाई घालत राहतली.
ह्यो वाट उचलूक लागाय ह्यो. अरे माझं नको बाजू अवतार हो.
माझो अवतार व
डोंबाऱ्या सर
कशी धोंडे परत ता बघ.
ह्यो
ही आमची निलुवाकी. ते निलुवाकी असा कर असा कर.
बघ नेलो.
हा बघ कशी काम करता दणदणान. कुर्ली आहे काय गे?
हा
असो साफ केलो ना की पाणी खाली जाताला टाकी येत आमका कसं पिऊक पाणी गावताला. ह्यो इलो अगा जाले मारू वापसचे. सो ह्यो बघा ह्यो केद्रो ह्यो हे नाव काय मलिंगा. हे आता इले. हे किती गावले कुर्ले? दोन गावले कुर्ले.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार करावडे सगळे करावडे बंधू आमची त्या बघा जो असो पत्तरो असता ना या पत्र्यामुळे ना पाणी ब्लॉकेज होता म्हणजे हळू जाता आणि हडे थोडे पसरला ना तिथं पाणी जरा आणि असे धोंडे बिंडे बाजू करूचे असतात.
सगळं हा
येवा येवा इले भाविक इले
हे सगळं.
आरडिली आरडिली
आरडिली आरडिली आरड दाखवतो आरड दाखव कोणा ती.
ही बघा वर येता वर नाही येता ही बघा.
हो, पाण्याचो फ्लो ना मग अशी लय बारीक होता. आता पाण्याचा आवाज येऊ लागलो. मग अशी पाण्याचा आवाज ये ना होतो. आता जरा साफ केल्यावर ना बाकीची ती निलवा ही वर गेली आहेत नाही ना किनी, त्याच्यामुळे ना पाण्याचा बघा फ्लो जरा वाढलेलो हा. बघा, आवाज येऊ लागला ते बघा, पाणी वाढलं रप रप. दर टायमिंग असंच हा ना, कायम पत्र पडताना पाणी जाम होतं सगळं.
अरे बोकड्या सगळं आणतात.
हे बघ. हा बोकडा येतात ना.
पाहिजेच ना.
पहिला आमका मे पर्यंत पाणी गाव काय काकी, आम्ही पहिली शेती करू ह्या पाण्यान,
शेती कुळी माड्या झाडाक याच पाणी ना रे मग.
ह्याच पाणी. आता येणार ना एवढं. आता तर सगळ्यांका मोटरी लागाक झाले, बायका त्यांचे मोठे झाले,
अरे वर बोरिंग पडले, घरे कमी झाले, बावडे झाले माळावर.
बाय झरे कमी झाले. मग तेव्हाच्या काळात आम्ही काय कर,
काय केलं
बावड्याचे बावडे बावड्याचा पाणी भरला घरानी.
आडवा हिरवा केला नी सगळा.
मग आता त्यांना मोटरी लावून दिल्या आणि घरात. हे बघ पाणी, पाण्याचा फ्लो केदो झालो बघा
चल जाऊ दे जाऊ दे.
कसला. आता आवाज येऊ लागलो सर सर.
घालून जायचं होतं पाण्याचा सगळा असा काय
ही दोघं रक्षणासाठी इले आमच्या. काय आणलं माउंटन ड्यू पा ह्याच्यात टाकलं, मेलं पितल होता पाणी, पिऊ नको ता. मेलेली कुर्ली टाकल्या ना त्या ह्याच्यात. खेळत आहे यांचो पोरांचो. पहिले आम्ही लहान असताना न्हाऊ घेऊ.
आम्ही कपडे धुवून पण नाही दिलो बाबा हो. खूप पाणी पण
मग हायत हायत पाय ह्याच्या कसला पाणी व्हावा पहिला धबधबो लागा. आता सगळं ना काय रावलं नाही पहिल्यासारख्या. आम्ही आमच्यासारखी मोठी माणसं मंडळी मुंबई गेली रावा आणि होता तो नाही झाला. आता जाणते सगळे आम्ही मुंबईत गेलो,
जाणते सगळे व- मुंबईत गेले हो. आणि अं, तरुण पोर आता राहले त्याच्या कारणाने काय त्यांना जमणार नाही.
त्यांका मोबाईल शिवाय काय जमणार नाही. आता हयते येणार नव्हते, मी इलय म्हणून इले होते इथे.
तू काय खायलं, तू व्हिडिओ काढत गेलो, बाकी काय खायला नाही हो, तू येणार नव्हतं कळला.
घे काम करतोय की ना काकी मी?
काम केलं म्हणा का आला.
हा काम करतोय मी.
बाबू बाबू जरा एका इकडे हे कर चला, नाही तर तिकडे तरी लावा, म्हणजे ते तुझी टाक तिडत लटकून दे.
कसा काम पण करायचा. हा, पुढे ढकल येतो म्हणजे सरळ सरळ फ्लो करूया,
हात तू हात काढ, तू हात काढ.
बाबू हात.
व्यवस्थित ढकल. हा ए तू खेकाईल.
बाकीचे कोणी इले ते कुर्ले पकडून गेले.
हे बघा साफ केल्यावर पाड ना पाय जरा या मोठं झालो त्याचं फ्लो, पाणी जरा जोरात खाली जाता. मग कसं मस्त वाटतं एकदम थंडगार. खाली गरम वाटतं पण हैला ना थंड वाटतं, कारण का पुरा जंगल हा आणि पाणी असल्यामुळे ना थंडावा निर्माण होता आहे. ते बघा.
हा, इथं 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 बघा हे आहे का तिला
म्हणून असं पत्र होई येऊन ना सगळं जाम होतं. मग आपण काढूया, काढे बाजू काढे धोंडो.
काय ती नको मरा देतो तो प- ढवळता करू नये त्याच्या बाजू तो मग मोबाईल चालू मी आणि बोलतोय माझा
आगे बोल गे बोल.
बंद करून टाकायचं तुझं आधी.
नाही काम कर दिसा कोणी नाही तर बघा हे आता कसं पाणी पद्धतशीर जातला.
अरे नेहमा बघ. भाऊ इलो खाली भाऊ काय
ए भाव काया लाकडं बिकडं अशी ह्याच्यामुळे ना पाय पत्तर अडकान राहता.
मग तो बैलारेक माती घालायची ना, एवढा बसाबर घातला अशा
चला पाणी क्लिअर झालो पाट.
आणि मारत
आता वर जाऊया चला.
पाणी.
हे बघा हे आता पहिल्या हशीन ना पाणी खूप जोरात व्हावा. आता कसं जरा साफ करायला कोण नाही ना. हे आता आम्ही इलो म्हणा आता व्हावं त्याला. आता बघा वरचो अजून एक पाट ना तो साफ केलो ना मस्तपैकी व्हाव त्याला पाणी. हसून ना पहिले होय होय बसान पहिले आम्ही आंघोळ करू. होय सगळे मंदार सिद्धो सगळे सगळे होय बसान आम्ही आंघोळ करू. इलो की उडी मारूक तली सूर मारतली आता सूर पाय बी घसरात.
फोटो बिटो काय घेऊ नका मी वरचा.
साफ कर साफ करताना तुझा व्हिडिओ काढूया. ती लाकडा गोळा करू गेलं गे. ती बघा ही लाकडा गोळा करू गेली आहे.
साफ करणार मी छान आहे.
हे बघा आता पाण्याचा फ्लो बघा मगाशी बघा आणि आता बघा. आता तो गेजर काढल्या ना काकी तो जरा आवाज येऊ लागलो. हसून आम्ही जरा ह्या साफ केला. हे ना पत्र सारखं गो नुसतं कामा करा गो बघू गेलास. पाण्याचा फ्लो कसलो वाढलो बघा. हा माने इले लवकर इलो. हे बघा हे नी सकाळी आरड करून इलो आणि आता आपण इलो चार वाजता. कसला पाण्याचा फ्लो वाढलो बघा. चला वर जाऊन दाखवते तुमका. भाऊ काय घेऊन इलो ये. पहिले आम्ही धोरा घेऊन येऊ हडे. आता काय नाही काय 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 नाही करूची काय नाही करूची ती.
पाणी यात काय टाकतोय टाक.
ये
मोबाईल आहे तुझो. चल मी घेऊन येते थांब.
हे बघा खट मोठं हे असतात.
आहे आहे पटकन तोडतोय
हाय हाय तर खाप मारा.
कोण देऊ कधी पाणी नाही मग पाणी
ते ह्याच्यामुळे ना ते पाणी अडकान राहत ते बघा त्याची मुदत हसून कचरो जातो ते गॅजरात अडकान राहत त्याच्यामुळे खाली पाणी जाणार नाही.
बाबू का काढू एका भावता आता आधी करू.
मग स्वप्नील तोडता आता. कसला आता भाऊ? हा बिब्याचा झाड हे ढीग लागत हे स्वप्ने.
ह्यो ह्यो माणूस हिनी आमका सांगले ना इलाज ना फोदे मेत्तलय आणि आपण चार वाजता इलो.
ए
वाजता इलो तू किती वाजता इलो?
खाली काम करून विचार का घेतल्यास.
काय आम्ही खंय खालसूनच इलो.
हा, तुम्ही ते मी तेच होतोय.
एक किती वाजता तू तू किती वाजता इलो?
बरोबर तीन वाजता.
बरोबर काय तीन वाजता. हो बघ बाकीची तिने ह्यांनी कुकर घातल्या ना पुरी आमची नागदरवाडी जागी होतली. शंकर भाऊ काहीतरी सांगतो आमका. आणि हा आमचं ना गवदेव असतोय बघा.
अरे असं आडव्या मार जायची.
हे बघा, हे आमचे गवदेव म्हणजे पूजा करतो, थंय जेवक बसतो आम्ही.
अरे वाघाची ढोली दाखव ना.
जर सागराची व्हिडिओ बघलास ना क्रिव ब्लॉग म्हणून, तर त्याच्या व्हिडिओमध्ये थंय आम्ही करतात. बघा कसं दवडार तोडता.
वाघा वाघाची ढोली दाखव.
वाघाची ढोली आहे ती.
हे वाघाची.
आमचं गवदेव असतं ना थंय असतं ते वाघ पळवची जेव्हा ह्या असतं ना ती वाघाची तुमका गुहा दाखवतोय. गुहा म्हणजे पहिली जुनी गुहा, म्हणजे जेव्हा आमचे पूर्वज होते तेव्हा वाघ हय बसत असते ते सांगत म्हणून होय ना. हा हा तर हय वाघाची गुहा ते वाडी वगैरे दाखवतो आम्ही वाघासाठी. चप्पल वगैरे घालून जाणार नाही, चप्पल ते काढलंय. ही वाघाची गुहा ती आता ना ह्या झाली आहे बघा, पूर्ण आतमध्ये भुयार. हा त्या माती बीती लागा ह्या झाली. बघ तुळस असतं, पूजा करतो आम्ही निरंजन. हे बघा असं असतं हाय बघा वाघाची गुहा. म्हणजे हे पूजा वगैरे म्हणजे पहिले वाघ म्हणून हय वा पहिली हय वाघाची वाडी दाखवतात, त्याच्यानंतर थंय बसान आम्ही वाडी देऊन वाघ पळवतो आम्ही गवदेवा दिवशी. जर तुम्ही व्हिडिओ आ गावली हां, तर गवदेवा दिवशी आम्ही ती मग ह्या करतो. त्याच्यामुळे हे बघा पूर्ण अशी गुहा आमची वाघाची. पुरं डोंगर आहे हो सगळं आणि डोंगरात आम्ही असतो. काय डोंगर काय झाडी, कारण का थंय आम्ही चप्पल घालून जाणार नाही. तर बाकीची वर गेली आहेत, तुमका दाखवतोय. हे बघा अर्धी माणसं आमची खाली आहेत, अर्धी वरती गेली आहेत. आमका कोकणात मजा म्हणजे सुख आहे बाई. म्हणजे मुंबईत पण मुंबईत कशासाठी जाऊचं लागतं माहिती आहे की, कारण काय पैसे किंवा घर खर्च चालण्यासाठी लोक मुंबईत जातात. बाकी कोकणात कशाची कमी नाही. आणि आता पहिल्यासारखं नाही राहिला, आता खूप सारे हे करूचे लागतात, एक्सपेन्स वाढले, माणसांचे खर्च वाढले, त्याच्यामुळे तेवढं हे नाही. जर पण जर करणारं करू शकता, व्यवस्थित करता. आता आम्ही गावीच असतो, गावी आता ह्याच्या होईसाठी इल्लय तो आता इथे जा बरेचसे माका, कारण काय मुंबईत व्हिडिओ करू गावत नाही, मग गावात करू गावतात. हे बघा असे रोज एक ना एक काय ना काय आमच्याकडे काम चालू असतं. सगळी गावातली मंडळी येऊन आम्ही काय ना काय करत असतो, त्याच्यामुळे ती एक रोज व्हिडिओ तुमका पण त्याच्या निमित्ताने काहीतरी बुक गावता. ही बघ गाय आमची
शंकर भावाची गौरी आली, गौरी.
हा सरडो इलो हा सरडे ते कान फुटले.
आणि काय वाटतं व्ह्यू, काय वाटतं बघा, एकदम एक नंबर वाय, मस्त वाटतं ना इथे. हे आमचं कोकण आहे हो, हे आमका असाच असता, आमच्याकडे असंच असतं बरं का. ह्यो आमचो एको, ह्यो आमचो बाबू. एको काम भाऊ कसं करतो तुला, एक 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 पान उचलून टाकतो लो. बघ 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 बघ, मोठे धोंडे त्याचे उचलाचे ना. हे मरतो काय टाकशी त्याचा फोडून थंय मला एवढी जागा वर तुझ्या
तुझे बाजूक राहतो तडे.
टाकलं होतं एक्याचं एकनाथ करून. हे बघा पाण्याचा फ्लो वाढलो हा मगातपेक्षा तरी. खाली आता तुमका ना खालचं दाखवते, खाली मग अशी पाणी बारीक होतं, आता पाणी किती असतं. हे दोन चंगू मंगू इले आमच्या अंगडा. तर ही आता बाकीची गेली आहे साफसफाई करत, आरड घालतो नुसती, आरड घातल्याशिवाय मजा नाही असले. आणि शुक्रवारचे कसे बाजार असतात त्याच्या आज शुक्रवारच्या दिवसाकच ह्या धरल्याने या. हय गेलो कांडर पाट साफ करू, पाट साफ करतात. हे हडे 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 हे हडे मलिक हड्या हैला कर. ह्या बघ, हे बघ, हैसून ना पाणी, हैसून ना पाणी स्लो जाता. हे ह्या ना गेजर अडकलो, हे बघ दिसलो गेजर असं कोयत्यान ओढ येतो.
मग ग्रेजर काय करतो राजू राजू
हा असो राव रे, हा हा ओढ, उभो उभो मार कोयतो, उभो उभो म्हणजे समजता.
माहिती आमची.
हा धोंड्यावर मारू नको फक्त. हा तो ह्या असल्यामुळे ना जाणार नाही.
चल चल वर जा.
हम्म आमचा नागदरचा झरा इलिया नागदरचा साफ कराय चार वाजता उगाचची आरड असता तिची, एक धोंडो परतूक नसतो इल्यापासून होय ना.
हो काय का पाणी नाही आलोय.
बहिणाची आरड बघ काय झवऱ्याची.
हा?
भाऊ भाऊ साफ कोणी केला खाली केलं की नाही साहेब भाऊ, होय की नाही?
नाही नाही हा
हा मग ही हिची ना ही नैनाकीची उगीच आरड असता.
हो
तो केदार भाऊ बिचारो.
आरड मारल्याशिवाय कामा होत.
होय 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 होय, तू डु डुकरा हिली पळान जाती तुझ्या आवाजान, जाशी बुडा नाऱ्याकाच नाही होशील.
मेले हे बघ ढोपर खाली.
हे आमचे मोठे कामदार इलेले आहेत आता कामा परतूक. बहीण केदार आहे लांबा केदो धोंडो आबो आपने पाठ साफ करू गेला. तिची ना फुकटची आरड असता खया ती नाही ना, खडे खाली मरता खडे ती फुकटची आरड तिची मरता बघ. काय घाल नको, माझी व्हिडिओ चालू आहे. खय टाकलं हे बघ, हे बघ. नेमकं खय गेलो, हय तो, हय तो.
टाक ना हे माझं.
हो होय.
गेलो जाऊला धरून काय उचल म्हणजे गावलो डेमको
नाही हो हे हो. उडी मार.
<laughs> गेलो दाखवल्यान
दाखवलं टेम्पो आमका ना.
जरा आता दिली नाही की आम्ही पावसाचा व्हिडिओ बनवतो. हाताचं पाणी पण पावसातलं, पावसात तर पाणी होया थोडे. कसं वडी काढता बघ, वडी काढता बघ. हा मार धोंड्यार मार धोंड्यार.
कोयतो नाही तुका काय करूचा तुझं तुटतलो.
तो बघ तो बघ कसं मारता. हो
तुझं आकडं होतलो. तुझं आकडं होतलो.
तुका पुढचा बोला का लात मारू धरून.
बघलं
हा तू वाशे गोळा करू गेलं
लाकडा गोळा करून घराक जा. काळ्या
नको तर काय करत राहतो लो.
घे.
हम्म वय येतात काय तिका काय खाल्लं काय काय आणलेलं नाऱ्या का तेव्हा तेव्हा तेवढा बमाट.
बबन काय रे.
हे ना पाण्याचा साप पूर्ण फ्लो बंद झालेला म्हणजे बारीक आहे, कारण का ह्या झाडाची मुळं आहेत ना, हे बघा ह्या झाडाच्या मुळामुळे ना सगळा पत्तेरो होय साठता आणि त्याच्या मुळावर ना माती साठताना ती सगळा जाम झालेला, त्याच्या खालसून जातं पाणी.
नाही.
पूर्ण अजिबात पाणी त्याचा फ्लो दिसत नाही. तर आता थोडा साफ करूचा लागतला, बाकी थंयसून तुमका दाखवतो आम्ही कसं साफ करूचा. आता इथं मार पाय अंगाक लावता मारत. बबन बा बबन काम करता. एकोबा एकोबा तो काय बसलो तडे ह्याची उगाच आरड असतली भाव हे भाव करून.
ए भाऊ ए भाऊ
ती बघा ती बघा हैसून पुढे जाऊ ना पूर्ण सगळा जाम झालेला, त्याच्यामुळे वर जाणत नाही, हैसूनच खाली जातं. हैसून पाणी येता बऱ्यापैकी झिरपत झिरपत, कारण का झरो मोठो आहे त्याच्यामुळे येता. पुरा हैसून ना वावच नाही पाणी एकदा, त्याच्यामुळे हडे असत सगळे हैसून खाली पुन्हा जातले साफ करत, जे अडकलेले पाता बिता असतले ते.
ए राधेच्या अंगात
आणि हैसून संपला आमचा. इल्लव तीन वाजता हदले चार.
एक तसाच झाला एक तासात झाला.
मलिंगा पणगो दर्शन बबनो एकलो टेटो बाबू आणि केद्रो.
वरती टेटो टेटो आणि काळो गो
केद्रो बघ, केदगीच्या पाण्यात केद्रो उभो आदडे. आणि आमची महिला मंडळ नुसती आरड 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 मंडळ.
आणि काळो गो खालचो काळो गो इकडे आरड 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 म्हणलं ती गाय.
आड बघ कशी शाप जाम झालेली आहे. कारण का पहिले ना आम्ही येवड असून पहिले आम्ही जेव्हा कामाक वगैरे जाऊ ना वरती तिकडे सड्यावर लाकडं तोडू, तर डेली आमचं ह्योच रस्तो होतो जाणं येण्याचं. आता कोण जात येत नाही, त्याच्यामुळे कसं का ना तर कसा आज खाल्लेला जिरला, आज बरा वाटलं. गावात ना एक वेगळंच हे असतं, प्रदूषण नाही काय नाही काय नाही, मस्त मजा करा, खावा, कामा करा का असतीत ती. लय भारी वाटलं बघा. एक तास सगळ्यांना रावला ना मी आणि मिसान, कसली रोगराई नाही काय नाही. बघा मगाशी हे झाड होता, भाऊन सगळं साफ केलं जरा, त्यात बरा केलं नाही. आता गवत देवस्थान तेव्हा झाडू बिडू मारली का सगळा साफ झाला. यात येतात बा आमची बा मंडळी, लय भारी वाटलं. एक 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 कलाकार इले आहेत. पनार इलो, दर्शन दर्शन लाकूड आणले की आता बता बघ. हे मलिंगाक बरोबर कामाक लावले नी. <laughs> कोणची
काय यासनी सांगणार, यासनी आला काही कामच करावं लागतं यासनी. यासनी आरड येते वरून बघा आता.
आरड आता, आरड आता उगाच आरडत राहतली. ये शंकर भाऊच्या गौरे ये. हे मोठं बांधकारी. हे बघा हे आमचे पोळबाई.
लाकडा घेऊन आली.
ही आरड उगाची,
हो आरड बरा.
हा काम नाही एकाच धोंड, एक धोंड उचलूक नाही.
दाखवते काय ते.
हा मग दाखवायच पाहिजे तिकडे आज. हा बाबू टेटे बाबू आणि हा बबन बाबू, आज ह्यांच्यामुळे शंकर भाऊ इले, शंकर भाऊ इले, माने इले माने. आणि सगळ्यात मोठं काम दिरी तुझ्या होऊ शकत नाही, तू इला म्हणून आज झाला या सगळा.
माय सगळं होऊ शकत नाही.
हा, ही लाकडं झाली तुझी गोळा करून. हे भाऊ तुझी गौरा, भाऊची गौरी बघा गौरी. आणि केदार, केदार भारी माणूस आहे आमचो, खायचं काम सांगा कधी नाही म्हणणार नाही, खंय प्रत्येक कामात पहिलो पुढे असता. सगळी मंडळी चालली आहेत. हम्म.
पाणी मोठं आलं, आमच्या नागझरचा झरा आहे,
पाण्याचा फ्लो वाढलो ना आता.
पाणी वाढलं.
हा नांगरचा झरा लागून गेला.
मागे घरान समोर पया बी लागून नाही गेला.
समोर पायाने हा.
हा बघा कसला पाणी गेला बघा आता. आवाज येऊ लागलो पाणी, मग तर पाण्याचा आवाज येत नव्हतो, आता पाण्याचा आवाज येऊ लागलो. चला तर मंडळी अशा प्रकारे आम्ही आज व्हिडिओ इथे समाप्त करतो. आमचं झालेला व्यवस्थित साफ करून, हे बघा पाणी वगैरे व्यवस्थित सगळं झालेलं साफ करून. तर आता आम्ही व्हिडिओ आम्ही इथेच एंड करतो. व्हिडिओ कशी वाटली आमका नक्की कमेंटमध्ये करून सांगा. गावची वाईब कशी हा आमची सगळी गावची मंडळी येऊन आम्ही जर साफ केला कसा वाटला आमका सांगा. हे बघा सगळी आता चाललो आम्ही खाली. आमच्या वाडीतला एक सगळी मंडळी एकत्र येऊन आम्ही आज झरो साफ केलो ताकी पाणी येऊन स्टोरेज पाण्याचं ह्या वाडात. त्याच्यामुळे आम्ही आता चाललो. शं
या आता बघ या.
शंकर भाऊ बघा, शंकर भाऊची गौरा येता म्हणून शंकर भाऊ थांबलो. आम्ही जातो. व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असल्यास तर सबस्क्राईब करा.
खाली आला ना.
Big thank you for being here. बहुत बहुत धन्यवाद.